पोलिस 'एनओसी तरच झोन ऑफिसर मंडप आणि डिजिटलला परवानगी देणार. सोलापूर पोलिसांनी ना हरकत प्रमाणपत्र दिल्यानंतरच महापालिकेच्या विभागीय कार्यालयाकडून रस्त्यावर मंडप आणि डिजिटल लावण्यास परवानगी मिळणार आहे. गणेश भक्तांना प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन महापालिका आणि पोलीस प्रशासनाकडून शुक्रवारी करण्यात आले. गणेश आगमन आणि विसर्जनाच्या मिरवणुकीच्या नियोजनासाठी मनपा आयुक्त शीतल तेली उगले, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मिरवणूक मार्ग आणि 12 विसर्जन कुंडांची पाहणी केली. मिरवणूक मार्गावरील खड्डे बुजवणे, झाडांचे फांद्या कट करणे, लाईटची व्यवस्था याबद्दल मनपा आयुक्तांनी नगर अभियंता सारिका आकुलवार आणि झोन अधिकाऱ्यांना सूचना केल्या. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, रस्त्यांसोबत विशेष काळजी घेण्यात यावी, असे सांगण्यात आले. यावेळी पोलीस उपायुक्त विजय कबाडे, अजित बोराडे, दीपाली काळे, मनपा उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपअभियंता किशोर सातपुते, सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी, सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, विभागीय अधिकारी नागनाथ बाबर आदी उपस्थित होते. कोरोना काळात महापालिकेने शहरातील गणेश मूर्तींचे संकलन करून मनपा कर्मचाऱ्यांमार्फत एकच ठिकाणी विसर्जन करण्याचा उपक्रम सुरू केला होता. यंदाच्या वर्षीही हा उपक्रम सुरू राहणार आहे. मूर्ती संकलन आणि विसर्जनासाठी कामगारांची नियुक्ती करण्यात येणार आहे.